दिनांक वीस मे रोजी होणाऱ्या तेवीस भिवंडी, चोवीस कल्याण व पंचवीस ठाणे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पोलीस प्रशासन सज्ज झालं असून लोकशाहीने दिलेला आपला मतदानाचा पवित्र हक्क मतदान करून बजवावा असं आवाहन ठाणे शहराचे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी केलेलं आहे. पाहुयात नेमकं काय म्हणालेत ठाणे शहराचे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे.
दिनांक वीस वीस मे रोजी तेवीस भिवंडी, चोवीस कल्याण आणि पंचवीस ठाणे या तीन लोकसभा मतदारसंघामध्ये ठाणे आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये मतदान होणार आहे. लोकसभा लोकसभा निवडणुकीचा हा पाचवा टप्पा आपल्याकडे पार पडत आहे. यासाठी पुरेशी खबरदारी पोलीस प्रशासनाने घेतलेली आहे. आवश्यक तो बंदोबस्त स्थानिक पोलिसांचा, त्याचबरोबर बाहेरून आलेल्या केंद्रीय राखीव पोलीस दलांचा आणि राज्य राखीव पोलीस दलांचा देखील आयुक्तालयाला प्राप्त झालेला आहे. त्यामुळं या निवडणुका निर्भय निर्भयपणे आणि निष्पक्षपणे पार पडाव्यात यासाठी पोलीस यंत्रणा पूर्णपणे सुसज्ज आहे. त्यामुळे आपला हा मतदानाचा पवित्र हक्क, जे लोकशाहीने आपल्याला दिलेले कर्तव्य आहे, ते कर्तव्य आपण सर्वांनी बजावावं.